लॉजमध्ये तरुणीवर वारंवार अत्याचार, लव जिहादचा आरोप, शिवराष्ट्र सेनेचा संताप, आरोपी मोहम्मद अजमल वसीमवर कठोर कारवाईची मागणी. अहिल्यानगरच्या स्टेशन रोड परिसरातील मल्हार चौकाजवळील लॉजमध्ये एका तरुणीवर वारंवार अत्याचार झाल्याचा गंभीर आरोप मोहम्मद अजमल वसीम याच्यावर झाला आहे. युवतीचे अश्लील फोटो काढून तिला धमकावत पुन्हा पुन्हा लॉजवर नेण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणावर शिवराष्ट्र सेनाने पोलिसांना दिलेल्या निवेदनात थेट शब्दात म्हटलं आहे की हा प्रकार सरळ सरळ लव जिहाद आहे. संघटनेच्या मते शहरात आणि जिल्ह्यात लव जिहादच्या टोळ्या सक्रिय आहेत. शाळा, कॉलेज, प्रार्थनास्थळे आणि हिंदू उत्सवांच्या ठिकाणी मुलींना फसवून धर्मांतर करण्याचे प्रकार वाढले आहेत. शिवराष्ट्र सेनेने स्पष्ट इशारा दिला आहे की आरोपीवर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई झाली नाही तर पोलीस कार्यालयाबाहेर आमरण उपोषण छेडले जाईल आणि त्याची जबाबदारी प्रशासनावर राहील.
स्वधर्म निधनम श्रेय परमधर्म भयावह. म्हणजे आज स्वधर्म हा आपला श्रेष्ठ आहे आणि परमधर्म म्हणजे परधर्म जर माणसाने जर स्वीकारला तर तो मनुष्य नरकात जातो, अशी भगवद्गीतेमध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे. या संपूर्ण जो काही आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, शहरामध्ये लव जिहाद सारखं या ठिकाणी एक रॅकेट तयार झालेलं आहे आणि हे रॅकेट तयार होत असताना याच्यामध्ये कुठल्या मुलीला त्यामध्ये गुंततात, जे 13 ते 18 वर्षाच्या मुली आहेत त्यांना जे काही हार्मोन्स त्यांच्यामध्ये तयार होतात आणि त्यांना त्या ठिकाणी काहीच कळत नाही, अशा मुली त्या ठिकाणी प्रेमाच्या आणि लव या दृष्टिकोनातून लटकतात. या ठिकाणी आज इस्लामिक रिसर्च फाउंडेशन ही एक संस्था आहे. ही संस्था जिहादी वृत्तींच्या मुलांना प्रशिक्षण देते आणि जे काही हिंदू झालं, ख्रिश्चन झालं, या मुलींना त्या ठिकाणी फसवून नेलं जातं. या विरोधात आम्ही शिवराष्ट्र सेना या पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तसेच जे काही केरळ झालं, महाराष्ट्र झाला, या ठिकाणी 2008मध्ये जवळजवळ 4000 मुलींचं त्या ठिकाणी म्हणजे बेपत्ता त्या झालेल्या आहे. आज परिस्थिती अशी आहे की जे 4000 मुली बेपत्ता झालेल्या आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांचे आईवडील संबंधित पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, SP ऑफिसमध्ये जाऊन अक्षरशः रडतायत आणि ते रडत असताना त्या ठिकाणी त्यांची किंकाळी जी आहेत आणि त्यांचे जे दुःख आहे ते कुणीच त्या ठिकाणी ऐकून घेत नाही. म्हणून पोलीस यंत्रणा जी आहे ही खालपासून तर वरपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी कारवाई करायच्या आत त्याला एक गोंडस नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते कुठलं का त्या ठिकाणी आंतरजातीय विवाह, पण तो आंतरजातीय विवाह नसून त्या ठिकाणी जिहादी वृत्तींचे लोक त्या मुलींना वशीकरण, त्याच्यानंतर कुठंतरी त्या ठिकाणी दमदाटी करून, कुठंतरी खाण्यातून खाऊ घालून किंवा मोबाईलद्वारे त्यांना मिस कॉल करून मोबाईलमध्ये त्या ठिकाणी त्यांना विविध असे आमिषे दाखवून त्या ठिकाणी त्या मुलींना किडनॅप केलं जातं आणि ते किडनॅप केल्यानंतर त्या ठिकाणी त्या मुलींना काहीच बोलता येत नाही, काहीच करता येत नाही, धड ना घरच्यांना सांगता येत नाही, धड कुठल्या त्यांच्या मित्रपरिवारांना सांगता येत नाही आणि अशा घरच्यांना धमकी दिल्यामुळं त्या मुली त्या ठिकाणी त्या संबंधित जिहादी वृत्तीच्या मुलांवर फिदा होतात आणि त्या ठिकाणी ते निघून जातात. परंतु असं ह्या मुलींना त्यानंतर आज जर आपण जर आपल्या धर्मात आणायचं म्हटलं तर आपल्या धर्मातले लोकंसुद्धा त्यांना साथ देत नाही आणि आपल्या धर्मामध्ये त्या मुलींना तुच्छतेने वागणूक दिली जाते. तरी आम्ही शिवराष्ट्र सेनेच्या वतीनं या ठिकाणी असं ऐलान करतो की आपण जर आपल्या धर्मातले जे काही मुली गेलेल्या आहेत त्यांना जर आपल्या धर्मामध्ये आणायचं ठरलं तर त्याची मोहीम आपण खोलली पाहिजे, पोलीस डिपार्टमेंटने त्यांना साथ दिली पाहिजे आणि जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये ज्या काही मुली या लव जिहाद यासारख्या बळी पडत आहेत त्यांना आपण एक मोठी पोलीस प्रशासनाकडून आणि शासनाकडून एक मोठी साथ दिली पाहिजे. या दृष्टीने आम्ही या ठिकाणी शिवराष्ट्र सेना या पक्षाच्या वतीनं निवेदन साहेबांना दिलेलं आहे आणि हे निवेदन देत असताना आम्हाला असं साहेबांना आम्ही सांगू इच्छितो का की साहेब, तुम्ही त्या ठिकाणी त्या जिहादी वृत्तींच्या लोकांवर तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करा. त्यांना जे काही आसपासचे काही हे कुठं हे जे काही कृत्य चालतात त्या ठिकाणचे जे काही ठिकाण आहे, स्थळं आहेत ते शोधा. शाळा, कॉलेज, त्याच्यानंतर महाविद्यालय, त्या ठिकाणी जिहादी वृत्तींचे लोक त्या ठिकाणी आसपास फिरतात आणि या मुलींना त्या ठिकाणी टार्गेट त्या मुली त्या ठिकाणी होतात आणि त्यांना सुंदर सुंदर असे भेटवस्तू देऊन त्या ठिकाणी त्यांना त्यांच्यावर त्या ठिकाणी कब्जा करण्याचा प्रयत्न करतात आणि त्या मुली त्याला बळी पडतात. त्या काही ग्रामीण भागातल्या तर कालचंच एक प्रकरण सांगायचं ठरलं तर पाथर्डी येथील मुलगी त्या मुलांनी तिला मोबाईलवर तिला मॅसेज पाठवले आणि मॅसेज पाठवून तिला त्या ठिकाणी हॅरेसमेंट केली आणि ब्लॅकमेलिंग त्या ठिकाणी करण्यात आलं, फोटो तिचे काढण्यात आले आणि तिला अनेक ठिकाणी, मग गंगा उद्यान असेल, काही लॉज असतील, त्या ठिकाणी तिला नेण्यात आलं. असे प्रकार वारंवार अहिल्या नगरमध्ये घडत आहेत, महाराष्ट्रातही घडत आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी त्याचा पायबंद घालण्यासाठी शिवराष्ट्र सेनेच्या वतीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय आणि साहेबांनी सांगितलं की आपण या विरोधात कडक आणि सक्त त्या ठिकाणी कारवाई करू आणि त्या मुलींना न्याय देण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.